नमस्कार, मी Gitanjali langote आणि कालच्या आणि आजच्या एपिसोड म्हणजे मंगळवार आणि बुधवारच्या एपिसोडमध्ये लाखात एक आमचा दादा याविषयी बोलत आहे. तर त्याच्यामध्ये भावा बहिणींचं एक तर प्रेम आहेच, तर दुसरं प्रेम म्हणजे सूर्यदादा तुळजावर करत असतो प्रेम, तो प्रेम पण तुळजा प्रेम सूर्यावर करत असते की ते अजून कळलेलं नाही आहे. आणि जेव्हा सुरुवात दाखवलेली आहे, डॅडीच्या दोन्ही बायका एकमेकाशी बोलत असतात आणि मोठी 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 बायको, डॅडीची मोठी बायको रडत असते. चांगलं लग्न जमलं होतं पण डॅडीने त्याच्यामध्ये मध्ये एक खडा टाकला मिठाचा आणि त्यातून सूर्याला म्हणजे लग्न जमलं तरीही टेन्शन आहे आणि लग्न नाही जमलं तरी लोक चेतू अशा पद्धतीने डॅडीने त्यांना म्हणजे चेंबून टाकलं असं तिला त्यामुळं खूप दुःख वाटत असतं. आणि हे जे त्यांनी बोलत असतात ती तुळजा ऐकते दरवाजाच्या मागून, आपण इथे बडबड करण्यापेक्षा आपण डॅडीला जाऊन बोलावं. आणि ती सरळ जाते हॉलमध्ये. डॅडी मस्त दिमागात असं उभारलं असते भिंतीला हात धरून. डॅडी, मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि आज तुम्ही काल तुम्ही जे काही केलेलं आहे सूर्यदादाच्या घरी बैठकीला, तुम्ही तसं करायला नाही पाहिजे होतं आणि त्यातून सूर्याला किती त्रास होणार आहे आणि त्याची नाचक्की किती होणार आहे हे तुम्हाला माहिती आहे का, अशी ती एक छान स्वरात बोलती ती. झालं बोलून डॅडी म्हणते निघा आता. शत्रुघ्नमध्ये डायलॉग मारतो त्याचं तर काय असतं, तू कोणाशी बोलते कळत आहे का, शत्रुघ्न तर तेवढंच असतंय, गुंडाचं रोल तेवढं आणि त्याचा डायलॉग संपतं तेवढं. सॉरी. आणि ती जेव्हा मुलगी बोलते तेव्हा मोठ्या आईला म्हणजेच डॅडीच्या मोठ्या बायकोला धीर येतं आणि ती पण बोलायला जाते. काय म्हणलात तुम्ही? तर तो बोलून देतच नसतो तो डॅडी. आमचं नाचक्की होणार. डॅडी म्हणतात माझ्या मुलीचं लग्न पूर्ण गावामध्ये साताऱ्यामध्ये पहिला माझ्या मुलीचंच लग्न झालं पाहिजे आणि त्यातल्या त्यात तुझ्या भावाच्या मुलाचं तर लग्न, भावाच्या मुलीचं तर लग्न मी होऊनच देणार नाही इतक्या लवकर, असं तो म्हणतो ठामपणे. ते मान खाली घालून दोन्ही बायका आत जातात. आणि इकडचं रोल आहे शाळेची घंटी घंटी वाजते आणि तो काल बघायला आला तिथं ती सर त्या तिच्याच वर्गात सर असतो ना त्या शाळेमध्ये आणि एकमेकांचं असं नजरा नजर होते आणि ती लगेचच मान खाली घालते, लाजते. तुम्हाला काय झालं लाजायला? काल तर मी आलतो बघायला स्थळ, याच्या आधीच मला तुम्हाला बघायला याच्या आधीच मला बोलायचं होतं, पण तुम्ही काय सतत मान खाली घालूनच असता, त्यामुळे मी कधी तुम्हाला बोलू शकलो नाही, असं तो मुलगा म्हणतो. आणि मग त्यानंतर ना तुम्ही काहीच बोलत नाही आहे, तुम्हाला मी आवडत नाही का, असं तो विचारतो. तर तेजू म्हणते की माझं भाऊ जे ठरवेल तेच तेच असे बोलून ती तिथनं सरकते. आणि इकडचं रोल काय होतो, जेव्हा त्याला फोनमध्ये दिसतं शत्रुघ्नाला की व्हिडिओ व्हायरल झालेला आहे सगळीकडे, ते तुळजाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओमुळं डॅडीला खूप राग होतो. तो लगेचच दोघांना, शालन आणि मालनला दोघांना, दोन्ही बायकांना बोलवून घेतो आणि म्हणतो की, आणि तुळजाला पण बोलवून घेतो, आत्ताच्या आत्ता मला साखरपुडा करायचा आहे. डॅडी असं अचानक का, ती विचारते, कारण ती शिकलेली असल्यामुळं ती अन्यायाला वाचा फोडत असते आणि तिला प्रश्न पडत असतात ते ती विचारत असते. आणि मग त्यानंतर ना का मला विचारायचं नाही तरी म्हणतो तो शत्रुघ्नाला व्हिडिओ दाखव म्हणते. ती बघते मी ह्याच्यात तर जीव वाचवलं फक्त, ते हे किती जणांना सांगायचं, कोणाकोणाला सांगायचं, ह्याच्यात जीव वाचवल्यासारखं दिसतंय. ठीक आहे, आता तिकडे तयारीला लागा. आणि छत्रीला म्हणजेच त्याच्या PAला सांगतो सूर्याला आणि सूर्याच्या घरच्यांना तयार होऊन यायला सांगा. PA जातो आणि तेव्हा तो नारळ सोलत असतो सूर्या आणि घडलेला प्रकार सांगतो की असं असं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तर त्यामुळं डॅडी खूप भडकलेले आहेत आणि कसं आहे सूर्याशिवाय तर तिथे साखरपुडाच होणार नाही आहे. डॅडीने बुलावा पाठवलेला आहे तुमच्यासाठी की तयार होऊन यायला सांगितलेलं आहे. चला ना, तो म्हणतो सूर्या, असं नाही, छान तयार होऊन यायला सांगितलेलं आहे, मी पुढे जातो, तुम्ही तयार होऊन या म्हणतो. की मग सगळे खूप आनंदित होतात. तर सूर्या म्हणतो PAला, तुम्ही काय बोलायला मला काहीच कळेना, असं PAला म्हणतो.
अहो, डॅडीने आत्ताच्या आता एंगेजमेंट ठरवलेलं आहे आणि सूर्यदाला तयार होऊन यायला सांगितलं. असं आहे का? गोड गोजरी साज साजरी दादा तू होणार नवरा ग, गोड गोजरी साज साजरी दादा तू होणार नवरा ग, असं सगळे बहिणी आनंदात होतात सगळे. आणि मग तो छान ड्रेस घातलेला नसतो, त्याला छान कडक घालणे म्हणून काजू पण म्हणतो, विड्या पण उभारलेला असतो. हार धरून त्याचा आणखीन एक हात दुकानातला कामगार पण उभारलेला असतो. आणि मग कडक नेहरू शर्ट घालून येतो आणि तो कडक दिसायला असं काजू म्हणतो आणि मेकअप बिकअप मी करून घेणार नाही म्हणतात. मग त्यानंतर वरून घराची एंट्री असं दाखवलेलं आहे. आतून मग ते जाऊन सगळे धनु वगैरे सगळे पावडर वगैरे आणतात, त्याला लावतात त्याला. आणि मग झालं का म्हणजे तसं गोल गोल फिरतात त्याच्यासमोर बहिणी अजून नाही. मग गॉगल घालतात, आता कडक म्हणतात, सगळं ताट वगैरे घेऊन जातात. आणि आत्या म्हणते, असं का उभारली आहे दारात, ये ना सूर्या, काय नवीन आलास का, ये ना पाहुणा. आणि त्याचं टिंगल करण्यासाठी डॅडी म्हणतो, सूर्यकांतराव या या या, हात धरून घेऊन बसवतो खुर्चीवर. खाली बसताव का, खुर्चीवर बसा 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 खुर्चीवर, वर बसा म्हणतो. आणि मग त्यानंतर ना बसल्यानंतर ना दोन लोकांचं त्याचं गुणगान गातो. हा आमचा पूर्ण सातारा त्याच्यासारखं कोणीच नसेल कष्टाळू आणि काम करून 5 जणांना घरात बसून खाऊन घालणार असं कोणीच नसेल, एकटा काम करून 5 जणांना घरात बसून खाऊन घालणार असं साताऱ्यात पूर्ण कोणीच नसेल, असं कौतुक करतो. मला त्याच्यातला एक व्यक्ती बोलतो, मला बी असा साध्या व्यक्तीचा शोध आहे माझ्या मुलीसाठी, पण दिसतात साधे साधे, नंतर नंतर त्यांचे गुण दिसतात, असं ते गावातला गावकरी म्हणतो. आणि त्यानंतर ना मग इकडच्या एपिसोडमध्ये डॅडी मी जरा जाऊन येतो म्हणतो. बाहेर आल्यानंतर ना बहिणी त्याला वडवडतात आणि म्हणतात की काय झालं मग, नाही दारात काजू आणि विड्या काय खाणार जावई बुवा वगैरे असं विचारतात. आणि मग ते डॅडी ऐकतात आणि त्याला पहिल्या हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतात म्हणूनच काही म्हणत नसतात. आणि त्यानंतर ना बहिणी म्हणतात, काय झालं, तू असं का करतोस, तू गॉगल का काढलास, असं बहिणी प्रश्न विचारतो. तू गॉगल घाल. तो तुम्ही तुम्ही जा, आतलं काम बघा जरा, आपलं घरचं कार्यक्रम आहे म्हणून बहिणींना पाठवतो. तेवढ्यात काजू आणि विड्या पण उभारतात त्याच्या बाजूला, त्यांना पण आत पाठवतो. आणि मग हा स्वतः चिमटा घेऊन बघतो, हे खरं आहे का चाललेलं. आत वर जात असताना दरवाजा वाजतच असतो तुळजाचं. तेवढ्यात शत्रुघ्न म्हणतो, थंड घ्या, आता खाली पाहुणे आले, चला. जे डॅडी ठरवते तेच खरं असतं. तरीसुद्धा तो तुळजाच्या रूममध्ये जाऊन विचारतो. त्याला त्याच्याशिवाय कोणाचंही ऐकायचं नसतं, त्याला स्वतःच तुळजाचं ऐकायचं असतं. हे जे एंगेजमेंट ठरलं आहे हे खरं आहे का? हो म्हणते. तू तयार आहे का म्हणतात, हो म्हणते. दुसरं पर्याय पर्याय तिच्याकडे काहीच नसतं. पण ती आत येण्याच्या आधी ती कॉलवर बोलत असते कोणाच्या तर, आणि जर मी पळून गेलं तर डॅडी मला मारून टाकतील आणि हे जर लग्न नाही केलं तरीही मरावंच लागेल, त्यापेक्षा मी हे साखरपुडा करते, असं ती फोनवर बोलत असते. अचानक हे नाही, सूर्याला ती घाबरते, तर सूर्य असतो म्हणून ती जरा श्वास घेते. मग सांग, हां लग्न एंगेजमेंटला तयार आहे का? हां म्हणते ती. आणि तो खुश होऊन लगेचच रूमच्या बाहेर पडतो आणि खाली आल्या आल्या तो खुर्चीवर बसलेला असतो आणि त्याला डॅडी अंगठी देतात आणि म्हणतात की बोटात येते का बघा, नवरदेवासाठी आणलं होतो. मग त्याला येतं बोटात, गाई गडबडीत करून आणलो, माप बीप कळतं की नाही, याच्यासाठी घालून बघा म्हणते. तेवढ्यात पाहुणे आले, पाहुणे आले असं सगळीकडे गडबड चालू होतं आहे. काढून दे अंगठी, काय ते तुला द्यायला वाटलं पाहुणं, ते तुळजाच्या बायको नवऱ्यासाठी आणलेलं आहे, काढ. आणि बसलास काय, उठ उठ म्हणतो ना, उठ, सगळ्यांना चहा पाण्याचं सरबताचं बघून आलं पाहुणे, असं म्हणतं डॅडी. आणि त्यामुळे त्याला धक्का इतकं बसतो आणि चारी बहिणी त्याला असं सगळे बाजूला उभारतात आणि परत शत्रुघ्न जवळ येतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं तुझ्यासोबत होणार आहे एंगेजमेंट वाटलं का, असं नको ते वाटेल तसं बोलतो तो. आणि उठ, त्याला पण डॅडीने कसं अपमान केलं तसंच उठ आणि सगळ्यांना सरबत दे, असं तो वाईट घालून पडून बोलतो. आणि इकडे आतमध्ये सरबत वाटताना पाहुणे रावळे म्हणत असतात, काय पहिला इंजिनियर, त्यानंतर ना आता हे दुसरा जावई म्हणजे आमदारच आहे, आता त्यांचं पद वाढलं म्हणजे आता त्यांच्या ओळखी वाढले, चांगलंच बाबा एक नावाजलेलं घराणं, ओळखीचा, श्रीमंत, मुलगी डॉक्टरणी, असं सगळे काही काही बोलत असतात. म्हणजे त्याला त्याच्यावरनं त्याची लायकी कळत असते सूर्याला. मी काहीच शिकलेलं नाही आहे, तुळजापाशी मी एक शून्य व्यक्ती आहे असं त्याला कळत असतं. ते कशामध्येही असो, एक आर्थिक परिस्थितीमध्ये असो, शिक्षणात असो, सगळ्यामध्ये मी शून्य आहे त्याला कळून चुकतं. तो गॉगलमधनं रडत रडत सगळ्यांना शरबत देत असतो आणि एक शत्रुघ्न एका व्यक्तीला इशारा करतो आणि त्यानंतर तिकडून तो सरबट पायावर सांडतो मुद्दामून स्वतःच्या बुटावर आणि जमिनीवर. ते स्वच्छ पुसून घ्यायला लावतो आणि तिची बहीण खूप रागाला येते. तिच्या तिन्ही बहिणी चल दादा त्याला पुसायला लावतात त्याला. आत्याला पण खूप वाईट वाटत असतं ते दृश्य बघताना. आणि इकडे म्हणजे तुळजा आणि होणारा नवरा रुद्र वर जाऊन गप्पे मार, ती म्हणते नको आहे मला गप्पे मारायला, आम्ही म्हणलो ना बोलायचं. मग डॅडीचं आता आलंच आहे हुकूम, तर ती जाते. आणि मग सुरुवात असं तो बसतो असं खुर्चीवर पाळण्याच्या वरच्या गार्डनमध्ये. आम्ही देवळात काय झालं ते विसरलं आहे, पण याच्या पुढं होऊ नये याची तू काळजी घे. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे ना, तुला जीव वाचत असेल तर मी तुझ्यावर मेलेलं आहे, माझं जीव वाचव, मला ऑक्सिजन दे, असं तो घाण घाण बोलतो. आणि आणि म्हणतो, आणि चार चौकटीत राहिलीस तर तुला राणीवणी ठेवेन, आणि जर चौकटीच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केलं तर ती तेवढ्यातच मुंडी रागाने बघते. आणि अशा पद्धतीने त्यांचं बोलणं चालू असतं. इकडे सगळं काही असं चाललेलं असतं. मग इकडे खूपच अपसेट <coughs> अपसेट असतो सूर्या आणि चला चल बहिणी असं मागं लागतात त्याला. आणि तो काही केलं ऐकत नसतो. आपल्या घरचं आहे, आपल्या तुळजाचं एंगेजमेंट आहे आणि डॅडीला किती वाईट वाटते जर आपण गेलं तर. तू दुसऱ्यांचा विचार करतोस आणि तुला किती वाईट वाटतंय. तरी बहिणी घेऊन जातात त्याला आणि मग पुढे जाऊन म्हणतात डॅडी खूप वाईट आहेत, एक बहीण म्हणती भाग्यश्रीवर, आणि <coughs> तसं काही नाही आहे, आपण त्यांच्या लेवलचे नाही आहे असं तो स्पष्ट करतो. उरलं पुढील भागात. बाय.